आपण पाहत आहात Press Media News.
गिफ्टवरून वाद विकोपाला गेला, मित्राला चाकूने वार करून संपवलं. मोबाईल सिम कार्डवर मिळणाऱ्या कबशीच्या गिफ्टऐवजी हेडफोन देण्याची मागणी करण्यावरून झालेल्या वादातून धारदार शस्त्राने वार करून तरुणाचा खून केल्याची घटना घडली आहे. गौरव किरण माने, वयवर्ष पंचवीस, राहणार रंगारी चाळ, चितोड रोड, धुळे असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर जयेश जा राजेंद्र पाकळे, वयवर्ष एकोणीस असे आरोपीचे नाव आहे. शहरातील मीर परिसरातील ध्वज चौकात दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक वीस दुपारी एक वाजण्याच्या दरम्यान चितोड नाका परिसरातील राऊळपाडी आरोग्य केंद्राजवळ असलेल्या जयेश पाकळे यांच्या पानटपरीवर त्याचा मित्र गौरव माने हा आला. यावेळी दोघांमध्ये आपसी वाद झाला. बघता बघता वाद विकोपाला जाऊन यावेळी जयेशची आई, वडील व भाऊ यांनी देखील गौरवशी वाद घातला. या वादात या वादात राग आलेल्या जयेशने त्याच्या हातातील धारदार शस्त्राने गौरवच्या पोटात वार केले. जखमी गौरव माने यास उपचारासाठी चक्करबर्डी परिसरातील हिरे वैद्यकीय महाविद्यालय येथे हलवण्यात आले. येथील डॉक्टरांनी गौरवचा रक्तस्राव अधिक झालेला असल्याने त्यास खाजगी रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. त्यानुसार जखमी गौरवला शहरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले गेले. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. शहर पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळावर पोलिसांचे पथकही दाखल झाले. यात डीवायएसपी राजकुमार उपासे, धुळे शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपक पाटील व इतर पथक, यात श्वान पथक व ठसेतज्ञ घटनास्थळावर दाखल झाले. गर्दीला पांगवून पोलिसांनी घटनास्थळावर पंचनामा केला आणि सायंकाळी उशिरापर्यंत या घटनेसंदर्भात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत.